आपल्या सर्वांचे महायुतीचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, देवेंद्रजी शहा, विष्णू काका हिंगे पाटील, बाळासाहेब बेंडे पाटील, शरद बुट्टे पाटील, सगळे पाटील पाटील पाटीलच आहेत. दिलीप मेदगे, राजेश काळेजी, रवीजी काळे अभिनेते, विवेक वळसे पाटील, अरुण गिरे, जयसिंग एरंडे, कैलासबुवा काळे, सुनील बाणखेले, रुपालीताई भोजने, संदीप बाणखेले, सुषमाताई शिंदे, संजय नांगरे, गणपतराव इंदोरे, प्रकाशराव घोलप, सखाराम पाटील काळे, निलेश थोरात, वसंतराव काळे, क्रांतिताई गाढवे, इंदुताई उगले, देवीदास दरेकर, अक्षताताई शिंदे, रुपालीताई जगदाळे, नंदकुमार सोनावणे, गणेश कोकणे, जयसिंग काळे, शिवाजीराव ढोबळे, प्रशांत काळे, गौतम भाऊ सोनवणे, तुकाराम काळे, अश्विनीताई तिटकारे, आपल्या घोडेगावच्या सरपंच ज्योतिताई घोडेकर, रुपाली जोडगे, माधवी कर्णे, रत्नाताई गाडे, विजय घोडेकर, तानाजी जांबू जंबूकर, घोडेगाव परिसरातील आणि विशेषतः माझ्या आदिवासी भागातील सातगाव पठार परिसरातील उपस्थित असणारे ह्या पंचक्रोशीतील जमलेले सर्व माझे मतदार बंधू भगिनी, इरफान शेख, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना, मनसे, रासप, शेतकरी संघटना, R P I Athawale, R P I Kharat, Kawade या सगळ्या राजकीय पक्षांचे उपस्थित असणारे आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो वेळ बराच झालेला आहे, मला पुढं बऱ्याचशा सभा आहेत आणि मी खरं तर सभांना जातो त्यावेळेस एक तर उमेदवार बोलतो आणि नंतर मी माईक हातात घेतो. पण इथं मग मगाशी बोल बघत बसलो तो ह्याला बोला, त्याला बोला, त्याला बोला. अरे म्हणलं मी ह्यांची भाषणं ऐकायला आलोय का माझं भाषण करायला आलोय? ठीक आहे, लोकांना वाटतं बोललं पाहिजे बोललं पाहिजे. आणि काय होतं त्या युती म्हणल्यानंतर ह्या पक्षाला बोलू द्या, त्या पक्षाला बोलू द्या, त्या पक्षाला बोलू द्या, ह्या पक्षाला बोलू द्या, सगळ्यांना बोलू द्या. अरे सगळ्यांचं आपली भूमिका एकच आहे, महायुतीला निवडून आणायचं आहे. त्याच्यामुळे आपण सगळेजण मिळून तेच काम करतोय. फक्त आता वेळ मर्यादित राहिलाय आणि कमी काळामध्ये मला जास्तीत जास्त सभा घ्यायच्यात, एकनाथराव शिंदेंना घ्यायच्यात, देवेंद्रजींना घ्यायच्यात, गडकरी साहेब असतील, इतर अनेक मान्यवर, सुनील तटकरे आजपासून संध्याकाळपासून इथे येतो मला म्हणले, कारण त्यांचंही मतदान काल संपलेलं आहे. त्याच्यामुळे मी काही लोकांना सांगितलेलं आहे की ज्यांचं ज्यांचं मतदान संपलंय आणि ज्यांचा उपयोग शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो त्यांनी जरा इकडे या, आणि ज्यांना कुणीच ओळखत नाही त्यांनी येऊ नका, त्यांनी तिकडेच थांबा.
अशा पद्धतीनं मी त्यांना सांगितलंय. मित्रांनो, ठीक आहे, मी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे म्हणजे हा आंबेगाव तालुका, ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये येणारा शिरूरचा भाग, मी देखील फार तरुण वयामध्ये आदरणीय पवार साहेबांनी मला, दिलीप वळसे पाटलांना, जयंत पाटलांना, आर आर पाटलांना, सुनील तटकरेंना अशा अनेकांना संधी दिली. प्रत्येकाला कुणी ना कुणी संधी देत असतं. मित्रांनो, भावनिक होऊ नका. इथं देखील मला आता शिवाजीराव सांगत होते की मी माग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना ह्या ताईंना जिल्हा परिषदेच्या करता संधी दिली. कुणी ना कुणी संधी देत असतं. आदरणीय पवार साहेबांना पण त्या काळात चव्हाण साहेबांनी संधी दिली ना, संधी दिली म्हणूनच साहेब पुढं त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व दाखवू शकले, प्रशासनावर पकड दाखवू शकले. चव्हाण साहेबांनी सदुसष्टला संधी दिली, परंतु इतिहास असा सांगतो अठ्याहत्तरला साहेबांनी चव्हाण साहेबांना सोडलं. मग जे मला विचारतात किंवा माझा विचार करतात, याला ह्या वयात दादांनी सोडायला नको होतं राव साहेबाला. अरे पण साहेबांनी पण सदुसष्ट अकरा वर्षातच चव्हाण साहेबांना सोडलं. चव्हाण साहेब म्हणत होते, अरे असं करू नका, करू नका, फोन घेतला नाही. लोक माझ्या सांगती पुस्तकात आहे, मी तरी तीस पस्तीस वर्ष साथ दिली. मी म्हणलं साहेब आता बघू द्या, आता बघू द्या, आता बघू द्या. पण साहेब म्हणायचे नाही, मी सांगतो तसंच. कधीतरी आम्हालाही वाटतं ना बघावं म्हणून. मला का साठीच्या वर गेलो आता मी, कधी बघायचं कधी, मला काही कळलं ना तुमचं. आणि मी करतोय ना व्यवस्थित काम, मी काही चुका करत नाही. चुका केल्या तर माझा कान धरा, मला जा विचारा. जर आम्हाला कामं करून घेता येत नसतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्याची नसेल, तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता किंवा तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली का? आम्ही नाही सोडली, आम्ही त्याच विचारधारेने पुढे चाललोय. आणि म्हणून माझं विनंती आहे, आता काही जण आला का दिलीप वळसे पाटलांनी साहेबाला सोडायला नको होतं. अरे आम्ही कुठं सोडलं, आम्ही साहेबांना समजावून सांगत होतो, साहेब तुम्ही नेहमी, आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचली, चव्हाण साहेबांचा इथं फोटो आहे. चव्हाण साहेब सांगायचे, सत्ता असल्याशिवाय तुम्ही बहुजन समाजाला, मागासवर्गीयाला, आदिवासीला, अल्पसंख्याकाला मदतच करू शकत नाही. माझ्याकडे सत्ता नाही, दिलीपरावांच्याकडे सत्ता नाही, आणि नुसतंच म्हणायचं आम्ही असं करू, आम्ही तसं करू. अरे सत्ता नाही काय करू? त्यामध्ये सत्ता नसताना उगेच काय आम्ही आंदोलन करू शकतो, आम्ही मोर्चे काढू शकतो, फार तर आम्ही उपोषण करू शकतो, भांडू शकतो, विरोध करू शकतो. ह्याच्या उपर काय?
आज जुलैमध्ये आम्ही सरकारमध्ये गेलो, आज जवळपास सहाशे कोटी रुपयाची कामं दिलीपरावांच्या मतदारसंघात दिली ना. कशामुळे झाली? ह्याच्यातला एक रुपया मिळाला नसता सरकारमध्ये नसतो तर. शेवटी दिलीप वळसे पाटलाचा फायदा झाला नाही, आंबेगाव आणि शिरूर विधानसभा मतदारसंघाचा फायदा झाला, तुमचा फायदा झाला. आता परवा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला होती, आम्ही सगळे तिथं आलो होतो. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शिवाजीराव होते, दिलीपराव होते, सगळे आम्ही होतो तिथं. तिथं आम्हाला सांगण्यात आलं की मागं एक चक्रीवादळ झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये हिरडा उत्पादकांचं भर मोठं नुकसान झालं, त्याला भरपाई द्या. जर आम्ही सरकारमध्ये नसतो तर पंधरा दिवसात भरपाई मिळाली असती. पंधरा पण नाही, आठ दिवसातच दिली. पंधरा कुठे दिले का नाही? सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आणि गेलेला जसं एखादं पीक वाया गेलं, तीन वर्ष शेतकरी उपजायला येत नाही, पुन्हा त्याची घडी बसायला. त्याच्यामुळे आम्ही सतत विचार करत असतो. मगाशी शिवाजीरावांनी सांगितलं डीपीडीसीचा निधी असेल, आज मी तुमच्या पुढे येताना मी डीपीडीसीचा पण निधी दिलीप वळसे पाटील साहेबांना देखील या ठिकाणी जवळपास अडुसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी डीपीडीसी मध्ये मी त्यांना दिले. या पद्धतीनं आपण कामं करू शकलो. यंदा तर मी जिल्हा नियोजन समितीच्या करता सदुसष्ट कोटी अठ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये एवढे पैसे दिले. हजार कोटीचं माझं बजेट होतं, आता साडेबाराशे कोटीचं माझं म्हणजे आपल्या जिल्ह्याचं, त्याच्यातून आपल्याला विकास करायचा आहे. लोक आपलं आपलं पाणी आहे उशाशी आणि काही जण पाणी घेऊन चाललेले आहेत, त्याचाही विचार करत नाही. त्याच्याकरता कोण भांडतं, अरे पाणी न्या ना, परंतु जेवढं पाणी आम्हाला जुन्नर आणि आंबेगावला लागतं तेवढं ठेवा, वर बोगदा काढा आणि ओव्हरफ्लोचं पाणी घेऊन जावा. परंतु तुम्ही खालनं बोगदा काढला की आम्ही काय उन्हाळ्यामध्ये ठोठो चुना लावून बोंबलत बसावं काय, काय करावं काय, याचा विचार काहीतरी करता की नाही? अरे बाबांनो, तुमच्या अंगात किती पाणी असेल तर धरणात पाणी नसेल तर काय करू शकत नाही शेतकरी. मी पण शेतकऱ्याच्या पोटचा आहे, मी पण त्या ठिकाणी शेतीवाडी करतोय. कालच मतदान केलं, आईला घरी सोडलं, आई म्हणली दादा रानात बरेच दिवस गेला नाही, म्हणलं आई चाललो रानात, राऊंड मारला आणि नंतर बाकीच्या कामाला लागलो. शेवटी शेती असेल तर तुम्ही आम्ही आहे, तर तुमचा माझा प्रपंच आहे, तर आपल्या मुलाबाळांचं कल्याण आहे, हे आम्हालाही कळतंय.
जरा आम्हाला उशीर झाला ना, कांद्याच्या बद्दलचा जो निर्णय घ्यायला झाला त्याच्यामध्ये आम्ही मोदी साहेबांना मी त्या दिवशी पुण्याच्या सभेत सांगितलं, मोदी साहेब कांद्याची निर्यात चालू केली पाहिजे. ते म्हणले ठीक आहे आपण चालू करू. केली चालू, भाव वधारायला लागले. माझा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आला. आम्ही बसलो, विष्णू असेल, भगवानराव पासलकर असेल, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं दादा भाव फार सत्तावीस अठ्ठावीस ला आलेत, परवडना. म्हटलं पाच रुपये लिटरला वाढून देऊ डीबीटी मध्ये. काही लोकांना कदाचित पैसे मिळाले नसतील, त्याचं कारण असं आहे की काही कागदपत्राच्या बद्दल ऑनलाईन करताना त्रास होतोय. आता आचारसंहिता असल्यामुळं मला आदेश देता येत नाही. आचारसंहिता संपल्यानंतर एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील आम्ही एकत्र बसू आणि काय तिथं अडचण आहे, काय तिथं त्रुटी राहिली आहे, काय केलं तर माझ्या शेतकऱ्यांना ते पैसे जातील. एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी आले, परंतु पुढचे काही राहिलेत, राहिलेले आम्हीच देणार, दुसरं कुणी येणार नाही. ही समोरची गप्पा आणायला येतात ना, अरे मीच त्यांना तिकीट दिलं होतं, मीच शोधून आणलं होतं, चला या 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 म्हणलं माझ्याकडे. माझ्या घरी दुपारी जेवायला घातलं, सतत उद्धव ठाकरेंचे फोन येत होते. म्हणलं उद्धव ठाकरेंचा फोन घेऊ नका, दे फोन, आणि माझ्या खिशात दिला टाकून. आणि मग माझ्या प्रेमकोट बंगल्यावरून धनंजय मुंडे विरोधी पक्ष नेता होता तिथं नेलं आणि प्रेस बोलवली. प्रेसला सांगितलं, गमछा टाकला, म्हणले दादा उभा राहतो पण सगळं बघायचं तुम्हीच, तुम्ही तुम्ही दिलीपरावांनी, मी काही बघणार नाही, मी फक्त भाषण करणार. आणि म्हणलं सगळं जे काही नियमाने खर्च करायचा असतो तेवढा खर्च करू, काळजी करू नको, जीवाचं रान करू. निवडून आणला. नंतर दोन वर्षांनी म्हणलं दादा मी सेलिब्रिटी आहे. म्हणलं मग नाही, मी अभिनेता आहे. अरे म्हणलं आहे ना माहिती. नाही मग दादा मी कलाकार आहे, दादा मी मालिका करतो, छत्रपती संभाजी राजांची मालिका करतो. म्हणलं त्याच्यामुळेच आहे बहिणीने तुला शिक्के मार बटणं दाबलीत. म्हणलं कारण लोक तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेत बघताय. असं झालं, त्याचा फायदा झाला खरंय. पण नंतर मला म्हणायला लागले दादा आपल्याला राजीनामा द्यायचा, हे आपल्याला जमत नाही. म्हणलं काय झालं? म्हणले राव आम्ही चित्रपट काढला महाराजांच्यावर, ते महाराज बघा पेटाऱ्यातनं पळाले फळांच्या का वेशभूषा बदलून पळाले. त्यांनी जो चित्रपट काढला त्याच्यात दाखवलं महाराज वेशभूषा बदलून गेले. आपल्या तर काही डोक्यात कधी शिरलं नाही. आम्हाला लहानपणापासून आमच्या शिक्षकांनी शिकवलं, आग्र्यातनं महाराजांची सुटका झाली त्यावेळेस महाराज पेटाऱ्यातनं फळं पाठवत होते, एका पेटाऱ्यात ते स्वतः बसले आणि त्यांनी पलायन केलं आणि त्यांना बरोबर त्यांनी गनिमी कावा केला असं आपल्या ऐकण्यात आहे. पण त्यांनी तिथं मी म्हणलं ह्या चित्रपटात हे असं कसं काय दाखवलं? नाही म्हणले हे असंच आहे. आणि पडला ना चित्रपट. आणि म्हणले राव दादा चित्रपटाचे पैसेही नाही निघाले, काय करू?
आता म्हणलं आपण काय करणार आहे, जर जास्तीचे पैसे मिळाले असते तर तुम्ही दिले असते का म्हणलं मला. त्याच्यावर तोटा झाला तर आपलाच, फायदा झाला तर आपलाच. आता इथं आता कलाकार कारण अनेक चित्रपटामध्ये ज्यांचं काम चालू काम करतात ते अभिनेता रवीजी काळे. रवीजी काळे एखादा चित्रपट गाजला तर तुम्हाला जेवढे पैसे दिले त्याच्यापेक्षा वाढून देत नाही प्रोड्युसर, दिग्दर्शक. तो म्हणतो आपले, पण तोटा झाला तरी ते असं तुम्हाला म्हणत नाही तोटा झाला जरा घेतलेले पैसे मला माघारी दे, असं नसतं, व्यवहार आहे. मित्रांनो, मी त्यांना इतकं समजून सांगितलं, डॉक्टर कोल्हे साहेब असं करू नका, लोक आपल्याला मारतील, लोक म्हणतील यांना आधी कळलं नाही का, काही करून पाच वर्ष कडेला काढा. आणि मग ती कडेला काढली, त्याच्यामुळे ते आदिवासी भागात आलेच नाही. तिथं मग मालिकेचं कोण, मालिकेमध्ये जे रात्री शूटिंग चालतं ते शूटिंग कोण करणार? तुमच्याकडे पाणी बघायचं, तुमचे प्रश्न सोडवायचे, तुमचा अडचणीचं काही काम कामं करायची का आमचं शूटिंग करायचं? आमचं पहिलं ध्येय शूटिंग करणे, आमचं दुसरं ध्येय आहे चित्रपटामध्ये काम करणे, नंतरचं ध्येय वेळ पडली तर पैशाकरता नथुराम गोडसेंची भूमिका करणे. सगळं आम्ही करतो. एकदम विरोधाभास, एकदम छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, आणि तिथून एकदम ज्यांनी महात्मा गांधींचा खून केला त्या गोडसेची भूमिका. काय करायचं? अरे पैशाकरता तुम्ही कुठलीही भूमिका करणार. काही काही अभिनेते ज्याच्यातनं लोक व्यसनाधीन होतील अशा प्रकारच्या जाहिराती करत नाहीत, ते म्हणतात नको असले पैसे, ते पैसे काही कडेला जाऊ शकत नाही. ह्या गोष्टीचा विचार करा. मला तर म्हणले होते आता मी काही राजकारणात येणार नाही. आणि मी ज्यावेळेस भूमिका घेतली, मी साहेबांना आधी सांगितलं होतं, मी एकटा नव्हतो, भुजबळ साहेब होते, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, सगळे ऐंशी टक्के लोक होते. हे जयंत पाटील वगैरे सगळे माझ्यावरच होते. लास्टला ते म्हणले नाही रॉक दादा आता येत नाही. म्हणले येत नाही तर बसतेच. आणि म्हणलं आम्ही मग दोन निर्णय घेतला. त्याच्या आधी साहेबांनी मला सांगितलं, अजित आता मी राजीनामा देतो. म्हणलं का? नाही म्हणले आता माझं वय झालं, मी राजीनामा देतो, तुम्ही सगळ्यांनी हा पक्ष चालवा. म्हणलं ठीक आहे. आणि त्यांनी जाहीर केलं. आणि पुन्हा दोन दिवसांनी म्हणले अजित नको, लोक म्हणतायत की तुम्हीच थांबा. अहो म्हणलं लोक म्हणणारच, लोकांना काय जाते म्हणायला. आता साहेब आजारी आहेत, परंतु जे उमेदवार आहेत, नाही साहेब हेलिकॉप्टर पाठवून देतो याच आम्हाला सभेला, त्यांना काही घेणं देणं नसतं. लोक स्वार्थी असतात. जोपर्यंत आमचे हातपाय धड व्यवस्थित आहेत तोपर्यंत लोक आमच्या मागे येतात. मी आर आरचं उदाहरण बघितलं. आर आरला एकदा बघा सव्वीस अकराचा हल्ला झाला आणि त्याच्यात आर आरने मला न सांगता त्याला राजीनामा दिला आणि गेला निघून. मी फोन केला, अरे कुठे गेला? म्हणलं अंजनीला आलो. म्हणलं का? म्हणले अमक्या अमक्याने राजीनामा त्याला सांगितलं. अरे म्हणलं मला सांगायचं ना, जरा ताण असतो, ताजा ताजा असल्यावर जरा शांत झाल्यावर आपोआप सगळं गार होतं. म्हणलं ते केलं असतं आपण बरोबर. नंतर मला भेटायला आला, म्हणला दादा पाच सहा दिवस लोक आले नाही जात. अरे अरे आबा, तुमच्याशिवाय ह्या राज्याला आहे कोण? तुम्हीच उद्याचे नेते. आणि दहा पंधरा दिवस झाल्यावर कुत्रही ना म्हणले तिथं.